नमस्कार मंडळी, आता आपण आहे ना साखरप्याच्या थोडं पुढे आलो आहे कामानिमित्त. तर हा जो भाऊ आहे ना, ह्याला मी लिफ्ट दिली तिकडून. मला वाटतं समतरी शंभर दोनशे मीटर असेल, कारण की आता ऑक्टोबर महिना म्हटला तर उन्हाळा हा थोडा दिवसापुरती असतो. सकाळी ऊन असतं आणि संध्याकाळी थंडी असते. तर या भावाचा आहे ना स्वतःचा व्यवसाय आहे. बोलता बोलता त्यांनी सांगितलं की माझा मशरूमचा व्यवसाय आहे. भविष्यामध्ये आपण याचा व्हिडिओ बनवूया. ह्यांनी मायग्रेट केला आहे, म्हणजे मुंबईवरून गावाकडे आता आलेला आहे. किती वर्ष आले तुझ्या व्यवसायाला?
चार चार ते पाच वर्ष झाली आता मुंबई मी सोडले आणि स्वतःचा आम्ही व्यवसाय, मी आणि माझी आई आम्ही स्वतःचा व्यवसाय करतोय.
Okay, mushroom pure
हा मशरूम, प्युअर मशरूमचा आहे आपला जो व्यवसाय आहे तो. आणि ऑयस्टर मशरूम आपण करतोय गेले चार वर्ष आपण त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे आपला. आणि आपले जे शेड आहे ते पूर्ण ॲटोमॅटिक शेड आहे.
ओके, मग बाजार कुठे आहे?
बाजार आपला आता रत्नागिरीमध्ये. आम्ही काय केलंय, आमची जी एम एस नॅचरल या कंपनीने आमचा जो आमचा ब्रँड आहे एम एस नॅचरल, आमची रजिस्टर्ड कंपनी आहे स्वतःची.
हां हां ओके.
आणि त्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही काय केलंय की दोन तीन मुली अशा पकडल्या आहेत की जेणेकरून त्या मार्केटमध्ये थांबू शकतात. आपला जेवढा माल आहे, जसं जसे आपल्याकडे बाजार आहेत उपलब्ध, म्हणजे रविवारचे पाच बाजार आहेत, देवरुख आहे, नाणीज आहे वगैरे, आज साखरपा आहे, किंवा मंगळवारचे बाजार येतात, रत्नागिरीचा एक बाजार भरतो, त्याच्यानंतर एक लांजाचा बाजार.
हां हां
अशा प्रत्येक बाजारामध्ये त्या मुली ज्या आम्ही ठेवलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी त्या बसतात. त्यांची दिवसाची मजुरी वगैरे जे काय असेल, पण तो आमचा माल तेवढे ते सप्लाय करून टाकतात.
ओके, तरी आठवड्याला मला किती माल निघतो किंवा पर डे किती निघतो?
आठवड्यात आमचा पर डे आणि आठवड्याचा जो हिशोब आहे आमचा, हा वीस किलो किंवा तीस किलोच्या वर आमचा हा माल डेलीचा माल आमचा सप्लाय होऊन जातो.
ओके, मग किती गुंठ्यात केलं आहे?
आमचा जो प्लॉट आहे हा आता नाही म्हणलं गेलं तरी आमच्या शेडचा हा गुंठ्याचा प्लॉट जो असतो ना, हा आम्ही शेडमध्ये रूपांतर केला आहे.
हां
आणि आम्ही त्याला व्हर्टिकल फार्मिंगमध्ये आम्ही त्याला कन्वर्ट करतो. म्हणजे कसं, एका दोरी लावून त्याला आतमध्ये त्याच्यामध्ये बॅगा वगैरे ज्या असतात ना, तर जशा बॅगा जास्त बसतील तेवढा उत्पन्न आपल्याला जास्त भेटतं.
हां
आता आमचा सव्वीस बाय सोळाचा जो आमचा फ्लॅट आहे आत्ताचा, एक असं मी फ्लॅटचं तुम्हाला अंतर सांगतो की त्याच्यामध्ये आम्ही आता लावले तीनशेचे चारशे बेड आहे.
ओके,
जर समजा मार्केटमध्ये आपल्याला जर व्यवस्थित भाव भेटला, आपला तीनशे रुपयाचा किलोचा जो भाव आहे आता आपला मार्केटचा, रत्नागिरीला गेला की तो जसा जास्त वाढत जातो जसं जसं.
आता आहे तुझ्याकडे बॅगेमध्ये?
हो आता आहे ना माझ्याकडे, दाखवतो तुम्हाला.
अरे वा, बघा ना, माझं एक सार्थक झालं की आलो आणि हे बघा हा याचा ब्रँड आहे.
हा ह्या नावाने जो आपला ब्रँड आहे
याचा भविष्यामध्ये आपण व्हिडिओ करूया.
स्वतःचा.
याचा नंबर आहे, याला कॉन्टॅक्ट करा तुम्ही, जेणेकरून. हे बघा, मुक्काम पोस्ट सालपे, मागे सालपे आहे ना?
हा चालते.
हां, मग कमानी पण आहे तिथे.
हा कमानी.
ओके. आणि तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आपल्या अशा होतकरू मुलांना आहे ना पुढे आणणं गरजेचं आहे. पहिला मुंबईला होता, किती वर्ष होतास?
मी मुंबईला एक चार वर्ष मुंबईला होतो.
ओके, जन्मगावचा?
मुंबईला हा गावचा जन्म माझा, गावचा जन्म आहे.
हां, पण मुंबई आवडली का गाव आवडलं आता?
मला माझं गावच खूप महत्त्वाचं आहे. आणि गावामध्ये मला असं वाटतं की माझ्याबरोबर आणि जे तरुण कोणतरी आहेत त्यांना कुठेतरी आपण चांगल्या मार्गावर घेऊन जावं अशी आमची स्वतःची इच्छा आहे.
हां
आणि जास्तीत जास्त उद्योग आपल्या कोकणामध्ये सुरू व्हावेत ही अशी आमची इच्छा आहे.
हां,
आपल्या मातीतले उद्योग आपल्या कोकणामध्ये सुरू झालेले अतिशय चांगले आहेत.
माझा एक पहिल्यापासून स्वभाव आहे की माझ्याकडे गाडी नव्हती तेव्हा मी लिफ्ट मागायचो, लोक मला द्यायची, शंभरापैकी दोन तरी द्यायचे. पण मला ह्यांनी एकाला हात दाखवला पुढच्या याला, मी बघितलं आणि पुढे जाऊन मी थांबवली. पण एक फ फायदा झाला की आपले असे होतकरू मुलं असे आपल्याला भेटलेत.
देवाच्या रूपामध्ये, की ह्यांच्याकडे बघून अजून कोकणातले मुलं आहे ना मायग्रेट होणं गरजेचं आहे गावाकडे.
हो, खूपच आहे. आणि एक स्वतःचा हक्काचा व्यवसाय असेल तर काय वाईट नाही. मुंबईमध्ये जाऊन आपण दहा हजाराची पाच हजाराची नोकरी कुठेतरी दुसऱ्याच माणसाजवळ आपण करणार ना, आपला जो वेळ आहे कुठेतरी तरुणपणाचा तो आपण चुकीच्या हातामध्ये कुठेतरी देतोय असं मला वाटलं, म्हणून मी मुंबई सोडली आणि गावी आलो.
हां, शिक्षण किती झालं तुझं?
माझी बारावी झालेली आहे आणि आपण बाहेरून परीक्षा वगैरे आपण देतो.
बारावी झाली. तुझं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर दे ना.
माझं व्य- नाव आहे विनय मारुती कांबळे आणि मी राहणारा सालपे, तालुका लांजा आणि जिल्हा रत्नागिरी.
मोबाईल नंबर,
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव चोवीस अठ्ठावीस अडतीस शहाऐंशी.
ट्रेनिंग वगैरे देऊ शकतो?
हा, ट्रेनिंग वगैरे आपले सगळे अवेलेबल आहे. जे लेडीज आहे त्यांच्यासाठी आपल्यासाठी अ, कमी प्रमाणात सुद्धा उपलब्धता आहे.
धन्यवाद.
आणि लेडीजसाठी आपण सगळ्यात जास्त प्रोत्साहन ह्या गोष्टी देतो की त्यांनी स्वतः हक्काने यावं आणि स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करावा.
वाह, बेस्ट ऑफ लक, अभिनंदन.
Thank you.